गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. असेच श्रीपाद श्री वल्लभांचे भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं श्रीपाद श्री वल्लभांवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये गुरुवर्य तुम्हाला कोटी कोटी प्रणाम असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. आज हा संदेश तुमच्या समोर येणे हा काही योगायोग नाही, तर हा श्रीपाद प्रभूंनी तुमच्या समोर आणला आहे. म्हणून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे अशी विनंती आहे, कारण या संदेशामध्ये तुमचे भाग्य बदलण्याची शक्ती आहे. श्रीपाद प्रभूंच्या प्रत्येक वर्षीच्या जन्मदिनी घरची सर्व मंडळी आजोळी श्री बापन्नाचार्युलू यांच्या घरी भोजनासाठी आमंत्रित असे. याप्रमाणे बाळ श्रीपादांच्या दुसऱ्या वर्षीच्या जन्मदिनानिमित्त ते सर्व आजोळी गेले होते. आजोबा श्रीपादांना मांडीवर घेऊन त्यांचे तळपाय पाहत होते. अशा प्रकारे त्यांनी पूर्वी सुद्धा अनेक वेळा श्रीपादांचे तळपाय पाहण्याचा प्रयत्न केला होता, परंतु प्रत्येक वेळी त्यांना कोटी कोटी सूर्याच्या तेजस्वितेचा अनुभव आला होता आणि ते बाळाचे पाय पाहूच शकले नव्हते. परंतु आज असे घडले नाही. बापन्नाचार्यूंना श्रीपादांच्या तळपायावर शंख, चक्र आदी चिन्हे दर्शन झाले. बाळ श्रीपाद प्रत्यक्ष श्री दत्तात्रयाचे अवतार आहेत हे सिद्ध करण्यास ही चिन्हे पुरेशी होती. आजोबांनी त्या दिव्य चरणाचे मोठ्या कौतुकाने चुंबन घेतले. हा बालक श्री दत्तात्रेयाचा अवतार आहे हा त्यांचा विश्वास अधिकच दृढ झाला. या दिव्य दर्शनाने त्यांचे अष्टभाव जागृत झाले आणि नेत्रातून आनंद अश्रू ओघळू लागले. ते बाळ श्रीपादांच्या गालावर पडले आणि सूर्याच्या कोवळ्या किरणात मोत्याप्रमाणे चमकू लागले. आजोबांनी ते आपल्या उत्तरीयाने हळुवारपणे टिपले. त्यावेळी बाळक श्रीपाद आजोबास म्हणाले, आजोबा, तुम्ही सौर मंडळातून शक्तिपात करून जी शक्ती शौलस्थित मल्लिकार्जुन शिवलिंगात आकर्षून घेतली होती, त्याचवेळी ती शक्ती गोकर्ण महाबळेश्वर आणि पदगया स्थित असलेल्या स्वयंभू दत्तात्रेयाच्या ठाई सुद्धा आकर्षित झाली होती. श्रीपाद पुढे म्हणाले, आजोबा, प्राणीमात्रातून जी अनिष्ट स्पंदने निघतात ती माझ्यामध्ये लय पावतात आणि जे माझे भक्त आहेत त्यांच्या प्रती सुस्पंदनाचे प्रसार होते. हे माझ्या संकल्पनेनुसारच घडते. गोकर्ण महाबळेश्वर हे परमेश्वराचे आत्मलिंग आहे, त्यामुळे त्यांच्या दर्शनाने मुक्ती प्राप्त होते. बाळक श्रीपाद पुढे म्हणाले, आजोबा, मी केवळ 16 वर्षाचा होईपर्यंत आपल्या घरी राहीन. त्यानंतर मुक्तीची इच्छा करणाऱ्या मुमुक्षांना अनुग्रह देण्यासाठी घराचा त्याग करीन. माझा यानंतरचा अवतार नृसिंह सरस्वती या रूपात असेल. हा अवतार घेतला तरी श्रीपाद श्रीवल्लभ हे रूप नित्य सत्य स्वरूप असे राहील. नृसिंह सरस्वती अवतारातील कार्यभाग संपून शौल्याजवळ असलेल्या कर्दळी वनात 300 वर्षे तपश्चर्या करीन. यानंतर स्वामी समर्थ या नावाने प्रज्ञापूर या स्थानी प्रकट होईन. या अवताराच्या समाप्तीनंतर तेथील वटवृक्षात माझी प्राणशक्ती प्रवेश करून मल्लिकार्जुन शिवलिंगात विलीन होईन. केवळ 2 वर्षाच्या बालकाच्या मुखातून निघालेले हे वक्तव्य रूप ऐकून आजोबा बापन्नाचार्यलू अत्यंत आनंदित झाले. तसेच त्यांच्या आश्चर्याला सीमाच राहिली नाही. बाळ श्रीपादांचा वाढदिवस मोठ्या थाटात साजरा केला. येथे श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 3 समाप्त झाला. तुम्हाला हा अध्याय कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि अध्याय चौथा ऐकण्यासाठी मागील व्हिडिओ नक्कीच पहा. तुमचे मन पूर्णपणे भारावून जाईल असा सुंदर अध्याय आहे. मित्रांनो, अनेक जन्मातील पापांचे क्षय होऊन पुण्य कर्मफळ प्रारंभ झाल्याशिवाय दत्तभक्ती उदित होत नाही. कुठल्याही काळात भक्ताला दत्तभक्तीत पूर्णरूप सिद्धी प्राप्त होतातच.
त्याला साक्षात श्रीपाद श्री वल्लभांचे दर्शन, स्पर्श, त्यांच्याशी संभाषण अशा गोष्टींचा दुर्लभ योगाचा भाग्योदय होतोय. म्हणूनच आज तुम्ही आम्ही खूप भाग्यवान आहोत की आपण श्रीपाद श्री वल्लभांचे चरित्र अमृत ऐकत आहोत, कथन करत आहोत. श्रीपाद श्री वल्लभ म्हणतात, भक्त जेव्हा मला नैवेद्य दाखवतात तेव्हा तो मी सूक्ष्म किरणाने स्वीकारत असतो. भक्त कुठल्याही कुळातला असला, कुठल्याही परिस्थितीत असला तरी दत्तप्रभूंच्या अनुग्रहाने त्याला सुखमय, चांगले आरोग्य, जीवन व ऐश्वर्य प्राप्त होते. जन्म जन्मांतरीचे कर्मबंधन मुळासकट काढून भक्तास उन्नत स्थिती प्राप्त करून देणे ही श्रीपाद श्री वल्लभांची सहज लीला आहे. पुढे श्रीपाद असेही म्हणतात, तुम्ही माझी आराधना केली तर मी तुम्हाला धर्म मार्गाचा, कर्म मार्गाचा बोध करतो. तुम्ही पतित होऊ नये म्हणून मी सदैव तुमचे रक्षण करतो. मी माझ्या भक्तांसाठी न करू शकणारे असे कार्यच नाही, वाहू न शकणारा भार नाही, परिहार न करू शकणारी समस्या नाही. सर्व धर्म परित्याग करून त्रिकरण शुद्धीनी माझ्यावर विश्वास करणारे सध्या धन्य होतात. माझ्या वात्सल्य प्रसादाने प्रकृतीतील समस्त शक्ती तुमच्या श्रेयोदायी रूपात स्पंदित होऊन ते तुम्ही प्रमाण रूपात स्वीकारू शकता. या चतुर्दश भुवनात मला पाहिजे असे काहीच नाही. तुम्ही स्वधर्म पालन करीत माझ्या स्मरणात राहिल्यास तुमचे रक्षण मी करतो. मी प्रेमस्वरूपी आहे. मला फक्त प्रेमाने जाणू शकता. श्रीपाद रक्षा व शिक्षा दोन्ही करीत असतात. निश्चळ भक्तीने त्यांची आराधना करणाऱ्यावर ते नेहमी प्रसन्न असतात. पण देवभक्तांची निंदा करणाऱ्याला किंवा आस्तिक लोकांना त्रास देणाऱ्यांना ते शिक्षाही देतात. शिक्षा अनुभवल्यानंतर ते लोक हळूहळू श्रीपादांचे भक्त बनतात. तुम्ही श्रीपादांचे नामपारायण करीत राहा, तुमची सर्व मनोकामना नक्कीच पूर्ण होईल. कारण श्रीपाद प्रभू लगेचच भक्तांवरती प्रसन्न होतात. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.